भाजप नेत्या मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर कसबा विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत भाजपचा पराभव झाला आणि काँग्रेसचे ravindra dhangekar विजयी झाले. खरं तर अनेक वर्ष भाजपच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेला याची खंत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना लागून राहिली होती. त्यानंतर पुन्हा भाजपने लगोलग हा मतदारसंघ जिंकण्यासाठी तयारी सुरू केली. भाजपचेच पराभूत उमेदवार हेमंत रासने पुन्हा जोमाने कामाला लागले. त्यामुळे आगामी निवडणुकातही हेमंत रासनेच भाजपचे उमेदवार असणार याविषयी चर्चा सुरू झाली. मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या एका विधानानंतर त्यांच्या या दाव्याला म्हणजे हेमंत रासनेच आगामी निवडणुकीत उमेदवार असतील याला पुष्टी मिळाली. चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
काम करताय. मला या गोष्टीचा अभिमान आहे की जरी रासनेचा पराभव काही मतांनी झाला, पण ज्या दिवशी ते निवडणूक हरले त्यांनी पराभवाची चिंता केली नाही, विजयाकडे घोडदौड सुरू केली आणि पुढच्या काळामध्ये आपला सर्वांचा निश्चित आपला सर्वांचा निश्चित आशीर्वाद रासनेच्या पाठीशी राहील. रासने हे अत्यंत कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठ, अत्यंत धर्म. शेवटी आपण सर्व जे या ठिकाणी आहोत ते देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती, विरासतीचं रक्षण करण्याकरता समाजकारणात आणि राजकारणात काम करणारे कार्यकर्ते आहोत. आपण असे लोक नाही आहोत की सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता, सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता मिळवून लोकांनी खूप राजकारण केलं, खूप मोठे मोठे झाले. पण आपण सर्व बसलेले जे लोक आहोत, हे लोक हे सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करणारं साधन आहे, या विषयातलं काम करणारे आपण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून या ठिकाणी.
दरम्यान हेमंत रासने कसबा विधानसभा मतदारसंघासाठी पुन्हा तयारी करत असल्याचं समजल्यानंतर आमदार ravindra dhangekar यांनीही दंड थोपटले आहेत. समोर कुणीही येऊ द्या, मैदान मीच मारणार असं म्हणत त्यांनी जणू आव्हानच दिलंय. धंगेकर नेमकं काय म्हणाले पाहूयात.
काल भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळेंनी वक्तव्य केलं की रासनेंना परत मी आम्ही उमेदवारी देऊ. तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे आणि ते देऊ शकतात, कारण शेवटी त्यांचा पक्ष आणि ते अध्यक्ष जे बोलणार आहे तेच होणार आहे. त्यामुळे रासने जरी निवडणुकीला उभे राहिले तरी शेवटी लोकशाहीच्या दरबारात त्यांना आणि मला दोघांना जायचं आहे. जनतेला गृहीत धरून कुठलीही कामं होत नाहीत. जनता हा मतदार राजा आहे आणि आपल्याकडं एक दिवसच मतदार, पूर्वी राजाच्या घरात राजा जन्माला जायचा, आज जनतेच्या घरामध्ये राजा जन्माला होतो. तर मतदार राजांना गृहीत धरून कुणी गृहीत धरत असेल तर तो त्यांचा भाग आहे.
हॅलो, या ठिकाणी जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर नार्वेकर साहेब, योगेशजी
पण येणारा काळच सांगेल की कोण निवडून येणार आणि कोण जिंकणार, हारणार.
रासने जनतेला गृहीत धरतात असं म्हणायचं का बाबा?
होले साहेब कॅपो यांच्या हस्ते
बावनकुळे, हं, बावनकुळे
बावनकुळे धरतात. मग पुन्हा लढत तीच दिसणार का?
या ठिकाणी
नाही, कोणी येऊ दे, लढायचंच नाही आपल्याला.
या मुलांना
तुम्ही तयारीत आहे
आम्ही आत्ताही लगेच.
अन्नदानाचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
लोकसभेसाठी? लोक.